महसूलकडून देवठाण येथे शिबिराचं आयोजन, अत्यंत उत्साहाच्या वातावरणात शिबिर संपन्न. महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाने प्रत्येक महसूल मंडळात महसूलच्या कामकाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समाधान महसूल शिबिर आयोजित केलं आहे. त्याच योजनेतील लाभ देवठाण ग्रामस्थांनी घ्यावा व आपले महसूल विभागाकडे प्रलंबित असलेले प्रश्न सोडवून घ्यावेत, असे प्रतिपादन अकोले तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी केलं आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या शिबिरामध्ये मार्गदर्शन करताना श्री मोरे म्हणाले की, देवठाण गावसारख्या चांगल्या गावात शिबिराचं आयोजन करावं अशी मागणी देवठाण ग्रामस्थांनी केली होती. त्या मागणीचा विचार करून आदिवासींसह सर्व लोकांना या योजनेचा लाभ होईल या उदात्त हेतूने या शिबिराचं आयोजन देवठाण येथे केलं आहे. लोकांनी दिलेला प्रचंड प्रतिसाद पाहता शिबिर निश्चितपणे यशस्वी झालं आहे आम्हाला असं दिसून येत आहे. वीरगाव महसूल मंडळाचे महसूल मंडळाधिकारी बाबासाहेब दातखिळे यांनी विशेष पुढाकार घेऊन ग्रामपंचायतीचे सहकार्य मिळून हे शिबिर यशस्वी करण्यासाठी गाव पातळीवरील सर्वपक्षीय पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक यांना विश्वासात घेऊन हे शिबिर संपन्न करण्याचा प्रयत्न केला व या शिबिरात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतल्यामुळे अनेकांचे प्रश्न मार्गी लागतील असे उपस्थित ग्रामस्थांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. याप्रसंगी शिबिराचा फायदा घेत कृषी विभागाने आपल्या कर्मचारी वृंद उपस्थित ठेवून कृषी विभागाकडून शासनाच्या ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती कृषी अधिकारी गिरी यांनी दिली व कृषी योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलं. देवठाण प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संभाजी नागरे व त्यांचा सर्व स्टाफ या शिबिरासाठी उपस्थित होता. आरोग्यसेवक, सेविका, आशा सेविका यांनी त्यांच्या आरोग्य खात्याच्या वतीनं असलेल्या योजनांची माहिती या शिबिरात ग्रामस्थांना दिली व शिबिर आरोग्य खात्याकडून ज्या योजना चालू आहेत त्या योजना कोण लाभार्थी पात्र होऊ शकतात त्याची सविस्तर माहिती दिली. महिला व बालकल्याण विभागाच्या देवठाण गटाच्या पर्यवेक्षिका श्रीमती सोनाली भानगडे उगले यांनी गरोदर माता, बालक, ज्येष्ठ नागरिक व विविध आजारांना ग्रासलेले बालके यांच्याबाबत शासनाच्या योजनांची माहिती दिली व या प्रसंगी तहसीलदारांच्या हस्ते बाळंतीण झालेल्या महिलांना बेबी किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवाजी पाटोळे, अगस्तीचे संचालक सुधीर शेळके, पंचायत समितीचे माजी सदस्य अरुण शेळके, नायब तहसीलदार प्रमोद सावंत, अंगणवाडी पर्यवेक्षिका सोनाली बनगडे, कामगार तलाठी अमोल गडाख, पोलीस पाटील राधाकृष्ण जोरवर, ग्रामविकास अधिकारी संजय वाघ, देवठाणचे उपसरपंच राजू पतवे, जनलक्ष्मी संस्थेचे संचालक केशव बोडके, बुवासाहेब पतसंस्थेचे संचालक एकनाथ सहाणे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड तुळशीराम कातोरे, देवठाण सोसायटी माजी चेअरमन जालिंदर बोडके, बाजार समिती संचालक अब्दुल इनामदार आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
देवठाणचे माजी उपसरपंच खेमा पतवे, किसन काकड, परसराम शेळके, पांडुरंग मेंगाळ, शेवटी पंचायत समितीचे माजी सदस्य अरुण शेळके यांनी सर्वांचे आभार मानले.
जमलेल्या सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की आमच्याकडे आरोग्याच्या 3 ते 4 योजना आहेत, त्या योजनांचा लाभ घ्यावा. पहिली योजना आहे प्रधानमंत्री मातृवंदन योजना.
एक मिनिटात.
प्रधानमंत्री मातृवंदन योजना, या योजनेमध्ये डिलिव्हरी झालेल्या पहिल्या खेपेच्या मातेला 5000 रुपये.
तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज देवठाण या गावामध्ये शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी आरोग्य विभाग, प्राथमिक आरोग्य केंद्र देवठाण येथील वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी वृंद यांच्या वतीने आरोग्य विभागाच्या सर्व योजनांचा लाभ ग्रामस्थांनी घ्यावा आणि सर्व योजना ग्रामस्थांना समजून सांगण्यात आलेल्या आहेत.
मी अंगणवाडी पर्यवेक्षिका देवठाण सोनाली मनगडे. आमची योजना आहे बेबी केअर किट योजना. ही योजना महाराष्ट्र शासनाने 2019 रोजी सुरू केली. या योजनेमध्ये पात्र लाभार्थी, पहिल्या प्रसूतीच्या माता व नवजात शिशु यांना ही योजना लागू केली आहे. या योजनेमध्ये बेबी केअर किट वाटप केली जाते.
खाली जे समाधान छत्रपती शिबिर ठेवलेलं आहे, त्याचा सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने पाठपुरावा करून आणि विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ठेवलेला आहे. तरी देवठाण पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच आम्ही आशा सेविका प्रत्येक कुटुंबात जाऊन प्रत्येक शासनाची आरोग्याविषयी माहिती व्यवस्थित सांगून आणि कोणताही लाभार्थी वंचित राहणार नाही याची आम्ही दखल घेऊन.
छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आयोजित करत आहोत. तालुका अकोलेच्या वतीनं सर्व तालुकास्तरीय विभाग, त्यांचे कर्मचारी सर्व उपस्थित आहेत. यासोबतच बरेचसे लाभार्थी ज्यांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ पाहिजे आहे ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे मी आपला सर्वांना एकदा अभिनंदन करतो की या समाधान शिबिराचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्याला प्रत्यक्ष काही अडचणी असतील तर तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्या अडचणी कळवाव्या.
महाराज तो अभियान देवठाण गावामध्ये होत आहे. या शिबिरामध्ये तालुक्यातून तहसीलदार, सर्कल भाऊसाहेब, त्याचप्रमाणे इतरही पुरवठ्याचे अधिकारी, अजून नंतर आपले डॉक्टर हे सर्व हजर राहिले. जिवंत सातबारा मोहीम या ठिकाणी आहे. ज्यांचे वारसांचे नोंदी राहिले असतील त्यांनी या शिबिरामध्ये करून घेतले तर यामध्ये बहुतेक करून त्यांचा फायदा होईल. नाही तर विनाकारण जास्तीत जास्त पैसे वारस नोंदीला घेतात तलाठी लोक, तरी शिबिराचा फायदा सर्व ग्रामस्थांनी घ्यावा अशी मी या शिबिरामध्ये जाहीर करतो.